नमस्कार. 2026 हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी काय घेऊन येणार आहे याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच असते, नाही का? ज्योतिषशास्त्रानुसार ह्या वर्षात गुरुग्रहाच्या स्थितीत एक खूप मोठा बदल होणार आहे. तर आज आपण एका पारंपरिक मराठी पंचांगाच्या आधारावर ह्या बदलाचा वेगवेगळ्या राशींवर काय आणि कसा परिणाम होऊ शकतो हेच उलगडून बघणार आहोत.
आता ही सगळी माहिती आम्ही कुठून आणली? तर ह्या विश्लेषणाचा आधार आहे हा एकच दस्तऐवज. हे एक पारंपरिक पंचांग आहे, ज्यात गुरुग्रहाच्या राशीबदलाचे परिणाम अगदी सविस्तरपणे दिलेले आहेत. आपण आज यात नेमकं काय म्हटलं आहे तेच सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी गुरुचा हा मोठा बदल म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ. मग 2026चं एकूण वातावरण कसं असेल, त्यानंतर कोणत्या राशींचं नशीब फळफळणार आहे आणि कोणत्या राशींना जरा जपून राहावं लागेल हे बघू. आणि हो, एक खास मंत्र आणि या सगळ्याचा शेवटचा सारांश तो पण आहेच. चला तर मग सुरुवात करूया त्या मुख्य घटनेपासून, ज्यामुळे 2026 हे वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने इतकं खास मानलं जातंय. आणि ती घटना आहे गुरुगोचर. बरा, हा गुरुगोचर शब्द कदाचित अनेकांना नवीन असेल. सोप्या भाषेत सांगायचं तर गुरुग्रह, ज्याला आपण देवांचा गुरु किंवा मार्गदर्शक मानतो, तो जेव्हा एका राशीतून प्रवास करून दुसऱ्या राशीत जातो त्या घटनेला गुरुगोचर म्हणतात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार हा एक खूप मोठा इव्हेंट असतो, जो पुढचं वर्षभर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर परिणाम करतो असं मानलं जातं.
ओके, तर गुरुगोचर म्हणजे काय हे आपल्याला कळलं, पण 2026मध्ये हे नक्की कधी होणार आहे आणि याचा एकूण परिणाम कसा असेल? चला, या पंचांगात दिलेल्या तारखा आणि वेळा समजून घेऊया.
बघा, 3 जून 2026ला गुरु कर्क राशीत प्रवेश करेल. इथूनच हा सगळा प्रवास सुरू होतो. मग पुढे 13 सप्टेंबरपासून तो वक्री होईल. आता वक्री म्हणजे काय? तर ग्रह उलटा फिरत असल्याचा भास होणं. ज्योतिषशास्त्र सांगतं की हा काळ थोडा इंट्रोस्पेक्शनचा असतो, म्हणजे मागे वळून बघण्याचा. त्यानंतर एक टप्पा येतो अस्तंगत होण्याचा, म्हणजे गुरु सूर्याच्या इतका जवळ जातो की तो दिसेनासा होतो. आणि शेवटी पुढच्या वर्षी म्हणजे 27 जून 2027ला तो कर्क राशीतून बाहेर पडून सिंह राशीत जाईल. म्हणजे बघा, या एका बदलाचा प्रभाव जवळजवळ एक वर्षभर राहणार आहे.
आणि आता तो भाग ज्याची आपण सगळेच आतुरतेने वाट बघत असतो, म्हणजे राशी भविष्य. ह्या पंचांगानुसार 2026 साल कोणत्या राशींसाठी एकदम लकी ठरणार आहे? चला बघूया.
तर ह्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे मिथुन राशीचं. यांच्यासाठी आर्थिक लाभाचे संकेत आहेत. मग आहे कन्या रास, ज्यांना एकूणच यश मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशीसाठी तर हे भाग्योदयाचं वर्ष ठरू शकतं असं यात म्हटलंय. वृश्चिक राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल, खास करून शिक्षण क्षेत्रात. मीन राशीसाठी कुटुंब आणि क्रिएटिव्हिटीसाठी हा काळ चांगला असेल. आणि तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये काहीतरी सकारात्मक घडामोड बघायला मिळतील.
बरं, काही राशींसाठी जसा हा काळ चांगला आहे, तसंच काही राशींना या पंचांगानुसार थोडी काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. पण याला निगेटिव्ह म्हणून बघण्याऐवजी आपण काळजी कुठे घ्यायची हे समजून घेऊया. एक प्रकारचा हेडजअप आहे हा.
तर मेष राशीच्या लोकांनी घर आणि प्रॉपर्टीच्या बाबतीत थोडं जपून राहायला हवं. सिंह राशीच्या लोकांना खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला आहे. धनु राशीच्या आयुष्यात काही अचानक बदल होण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांनी आपल्या तब्येतीची विशेष काळजी घ्यावी असं म्हटलंय. मकर राशीसाठी पार्टनरशिपमध्ये लक्ष देणं महत्त्वाचं ठरेल आणि कुंभ राशीसमोर आव्हानं येऊ शकतात, पण एक चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यावर विजय मिळवण्याची ताकदही त्यांच्यात असेल असंही हे भाकीत सांगतं.
ज्योतिषशास्त्र फक्त समस्या सांगत नाही, तर त्यावर उपायही सुचवतं आणि ह्या पंचांगातही तसंच काहीसं आहे. यात एक खास मंत्र दिलाय जो या काळात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी मदत करू शकतो.
तर हा आहे तो मंत्र, गुरु बृहस्पती यांना प्रसन्न करण्यासाठी. यातले प्रत्येक शब्द गुरुग्रहाच्या सामर्थ्याचं वर्णन करतात. याचा अर्थ काय आहे? तर ह्यात आपण गुरुग्रहाची स्तुती करतो. त्यांना देव आणि ऋषींचे गुरु, सोन्यासारखे तेजस्वी आणि तिन्ही लोकांचे स्वामी म्हणून नमस्कार करतो. थोडक्यात, गुरुचा आशीर्वाद आणि त्यांचं ज्ञान आपल्याला मिळावं यासाठी केलेली ही एक प्रार्थना आहे.
आणि हो, ह्या पंचांगात असंही सांगितलं आहे की ह्या मंत्राचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी याचा तब्बल 19,000 वेळा जप करावा.
ओके, तर आपण भविष्य बघितलं, उपाय बघितले. आता या सगळ्या माहितीचा थोडक्यात आढावा घेऊया. म्हणजे 2026 सालचं एकंदरीत चित्र कसं दिसतंय ते पाहूया.
तर ह्या सगळ्या चर्चेतून काय महत्वाचे मुद्दे समोर येत आहेत? एक, हे वर्ष काही राशींसाठी खूप मोठ्या संधी घेऊन येईल. दोन, काही राशींना मात्र आत्मपरीक्षण आणि थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. तिसरं, आपण वक्री होण्याचा काळ बघितला, जो रिव्ह्यू करण्याचा काळ आहे. आणि हो, सुसंवाद साधण्यासाठी ज्योतिषशास्त्रीय उपायही दिलेले आहेत. पण या सगळ्याच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, गुरुग्रहाचा आपल्या नशिबावर, बुद्धीवर आणि विकासावर होणारा परिणाम.
आणि ह्या सगळ्याच्या शेवटी एक प्रश्न मनात येतोच की आपलं भविष्य खरंच या ग्रहांवर, ताऱ्यांवर अवलंबून असतं की ते आपल्या कर्मावर, आपल्या निवडींवर अवलंबून असतं? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?